नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे ऐश्वर्याने जे बोर्डावर सुमित्रा, जानकी, ऋषिकेश यांना सौमित्रपासून वेगळं करण्याचं जे काही बोर्डावर लिहिलेलं असतं ते जानकी ऋषिकेशच्या नावावर पूर्णपणे खोडून टाकलेलं असतं. तर ते जानकी पाहते, तिला धक्काच बसतो. मग तिथे ऐश्वर्या येते तेव्हा जानकी तिला जाब जाब विचारते, मला आणि ऋषिकेशला आईपासून दूर करायचं आहे का तुला? तर ऐश्वर्या बोलते, फक्त आईपासून नाही तर या घरातून हकलवण्यासाठी हे सगळं करते मी. आणि चुटकी वाजवत म्हणते, नाही तुला या महिनाभरातून घरातून हकलवलं तर नावाची ऐश्वर्या नाही. तर जानकी सुद्धा चुटकी वाजवून बोल चॅलेंज करते, मी पण तुला नाही महिन्याभरात या घर सर्वांसमोर नाक घासून माफी मागायला लावली नाही तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही. दोघेही एकमेकीला हा हातात हात देऊन चॅलेंज देतात. तर पुढील येणाऱ्या भागात कोण चॅलेंज जिंकेल हे बघणं रंजक आहे मित्रांनो. असेच पुढील अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.